तर बघा मस्त असं झालेलं आहे इथून. हे बघा असा, हे बघा एक चाट मसाला. नमस्कार मंडळी, मी आहे Roshani Veta आणि तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta व्लॉगमध्ये. तर मंडळी आज आहे सोमवार, आजचा क्लायमेट बघा किती भारी आहे. मस्त असा रिमझिम पाऊस पडतोय, तुम्हाला दिसत नसेल पण रिमझिम पाऊस चालूच आहे रात्रीपासून, रविवारपासून. तर अशा पावसात असं एक रोस्टेड मका मला खायची इच्छा झाली. तर मी आज तुम्हाला गॅसवर कसा बनवायचा भुट्टा म्हणजे भाजलेला मका आपला, ते आज तुम्हाला ही रेसिपी मी आज तुम्हाला या माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी घेतले दोन मके, हे बघा. तर चला आपण आता साफ करून घेऊया आणि तुम्हाला दाखवते याची रेसिपी कशी असते भुट्ट्याची. चला तर हे बघा मका, आता आपण पहिला याचा मटेरियल बनवूया. मसाला कसं बनवायचा लिंबूचा रस घेऊन. ते आहे वाटी आणि हा आहे लिंबू थोडासा कट केलेला आहे मगाशी मी, मला दाखवायचा. मग आता त्याचा आपण पहिला वरती लावायला मसाला बनवूया. मस्त बाहेर पाऊस पडते, गरमागरम मक्का खायची इच्छा झाली. या भारी, बाहेर जायची गरज नाही आपल्याला, घरातच तुम्हाला रेसिपी दाखवते मी. हे बघा मस्त राहिला रस्सा, हाय नाही संपला वाटते. चला आता याच्यात आपण मीठ टाकूया आणि मसाला टाकूया. तर आता टाकूया आपण मीठ थोडासा ना. आता आपला आगरी मसाला टाकूया मस्त पैकी आणि चाट मसाला टाकायचा थोडासा. हे बघा एक चाट मसाला, गरमागरम भुट्टा, हे बघा जाम भारी आहे. तर चला ह्या ठेवू साईडला. आता आपण मका सोलून घेऊया. हे बघा तर बघा मस्त असं सोलून घेतले आता. हे बघा आता घेतला एक, आता दुसरा मका आहे. मक्याचा वास खूप सुंदर म्हणजे असं येते, कारण की हा चांगल्या क्वालिटीचा मका आणले, गोड असा स्वीट. धोधो पडणारा बाहेर पाऊस आणि गरमागरम भुट्टा. हे बघा असे सगळे केस काढून घ्यायचे आहेत. आता थोडे धुवून घेते मी. तर बघू शकता मंडळी, मस्त मका साफ करून झालेला आहे माझा. तर चला आता बनवूया भुट्टा. त्याच्यासाठी बघा अशी जाळी लागते. तर या जाळीवर आपण आता भुट्टा बनवूया. तर चला रेडी राहा बघा. चला तर बघा मंडळी कसा भुट्टा भाजते मी. गॅस फास्ट ठेवलेली आहे. तर बघा कसा आवाज येते ना तुम्हाला, भारी ना. हे बघा असं सगळ्याकडून पहिले एक साईडून घ्यायचं शिजवून. आता आपल्याला घरात मका असेल, बाहेर जाता नसेल येईल, तर असं गॅसवर तुम्ही भुट्टा बनवू शकता. बघा बघा कसा आवाज येते का तुम्हाला, भट्टीसारखा आवाज येते ना. हे बघा, हे बघा कसा भुट्टा बनवले बघा. सगळे कडची साफ शिजवायचा. तर बघा मस्त असं झालेलं आहे इथून. हे बघा गरमागरम भुट्टा सगळीकडून साफ शिजवायचा. हे बघा मंडळी कसा भुट्टा झाले आपला. आणि बाहेर पडते मस्त, पावसाचा आवाज येत असेल तुम्हाला, भारी एकदम. हे बघा भारी ना. हे बघा हे बघा भारी एकदम. तर मंडळी बघू शकता आपला एक भुट्टा झालेला आहे. आता आपण त्याला गॅस बारीक करू आणि इथे ठेवू. बघा आता आपण दुसरा भुट्टा घेऊया. आता तो आता आपला इथं दुसरा मका चालू आहे बघा, आणि तो बनव पारच बघा. आणि आपला पहिला मका रेडी झालेला आहे. तर आता यातला कसा करायचा आपण तुम्हाला दाखवते मी. चला बघा मंडळी काय भारी क्लायमेट आहे, असा पाऊस पडते मस्त सुंदर. पण घरात बनवणार आहे मस्त भुट्टा गरम गरम. खिडकी लावू द्या पावसाला. चला एक मका तर झालेला आहे आपला, आता दुसरा बनवत आहे पारस. हे बघा, हा बघा, झाला का तुझा? हा बघा. तर मंडळी बघू शकता दोन्ही आपले भुट्टा रेडी झाले आहेत. तर चला आता याला आपण आपला मटेरियल मस्त लावूया. चला तर मंडळी पहिला आपण हा काला असा काढून घेऊ इथून. हे बघा, हे बघा, साफ करून घेऊ काला आणि इथे ठेवूया आता. तर चला आता बाहेर पावसाचा आनंद घेऊया आणि मक्काची मस्त मीठ मसाला लावून खाऊया. चला शकता मंडळी मस्त मका आपला रोस्टेड झालेला आहे. तर चला आता पावसाचा आनंद घेऊया, मस्त मीठ मसाला लावूया. पाऊस आहे तिथं असं जमायला जमणार नाही व्हिडिओ करायला, म्हणून परत आतमध्ये आली. तर चला बघूया. हा जाम भारी, हे बघा चिल भारी. या मस्त लावला बघा. आता पारस आहे. तुला जास्त पाहिजे पारस? पारसला जास्त पाहिजे तर बघा. चला आपला भुट्टा रेडी झालेला आहे. हा माझ्यासाठी आहे बघा, खास करून. हे बघा. तर चला मंडळी आपला भुट्टा रेडी झालेला आहे मस्तपैकी. हे बघा, यम्मी यम्मी. हा बघा. चला आता मस्त निसर्ग आहे, पाऊस बाहेर पडतोय. तर चला आता खायला या. जाम स्वीट आहे एकदम, म्हणजे गोड मका मी चांगल्या क्वालिटीचा आणले, भारी लागतंय. तर तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता नेक्स्ट ब्लॉगला भेटूया. बाय.